सुरुवातीलाच बातमी रामदास आठवले यांच्या वक्तव्याची. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही पदाची मागणी करणार असं रामदास आठवले यांनी म्हटलंय. त्यांना विसर पडलाय असं सुद्धा रामदास आठवले यांनी म्हणत मनातील खंत व्यक्त केली आहे.
मित्रपक्षाचं मत हेच आहे की कुठंतरी कॉन्क्लुशनला पाहिजे. एक दोन जागा मिळाव्यात अशा पद्धतीची अपेक्षा मी आणि माझ्या पक्षाने केली होती. सारा देश वाट पाहत होता की रिपब्लिकन पक्षाला एक किंवा दोन जागा जर सोडली तर जाईल, परंतु रिपब्लिकन पक्षाकडं थोडं लक्ष देण्याचा प्रयत्न एवढा झाला नाही. मोठे मित्र आल्यामुळं छोट्या मित्राकडं थोडंसं लक्ष पूर्णपणे गेलं नाही आणि आम्ही काय फार जागा मागत होतो असं नाही आहे. त्याच्याशी मी बोललेलो आहे आणि RPIला एक कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा आम्ही व्यक्त केलेली आहे. आणि राज्यामध्ये एखादं मंत्रिपद आहे, सत्तेमध्ये सहभाग आहे, महामंडळ आहे, त्याच्यामध्ये सहभाग आहे, अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या गोष्टी मान्य केलेल्या आहे. त्यामुळं आम्ही महायुतीला मजबूत करण्यासाठी 45+ जागा निवडून आणण्यासाठी आम्ही उभे राहिलो.
रामदास आठवले यांनी मनातील खंत व्यक्त केली आहे. केंद्रीय मंत्रिपदाची मागणी करणार असं सुद्धा रामदास आठवले यांनी म्हटलंय. नव्या मित्रांमुळे जुन्या मित्रांचा त्यांना विसर पडलाय असं सुद्धा त्यांनी म्हटलं.